नमस्कार यूट्यूब मंडळी, शशांक केतकर हा पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे पंच्याऐंशी रोजी जन्मलेला एक मराठी टेलिव्हिजन अभिनेता आहे. तो होणार सून मी या घरची या मराठी टेलिव्हिजन मालिकेतील श्री या भूमिकेसाठी ओळखला जातो. त्यांनी ऑस्ट्रेलियातील सिडनी येथून इंजिनिअरिंग मॅनेजमेंटमध्ये मास्टर्स केले. सिडनीत असताना त्यांनी सांस्कृतिक गटांनी आयोजित केलेल्या मराठी नाटकांमध्ये आणि संगीताच्या कार्यक्रमात भाग घेतला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते परफॉर्मिंग आर्ट्स करण्यासाठी भारतात परत आले. त्यांनी सुदर्शन रंगमंचामध्ये प्रवेश केला आणि प्रमोद काळे दिग्दर्शित सचिन लिखित पुनर्विरा मध्ये पहिली भूमिका केली. तो पहिल्यांदा कालिदास म्हणून मराठी टीव्ही दैनिक शो काले तन्मय नमः मध्ये दिसला. त्यानंतर स्टार प्रवाहवरील स्वप्नाच्या पालकदेमध्ये त्यांनी नकारात्मक भूमिका केली. दोन हजार तेरा मध्ये त्याने होणार सून मी या घरची या मालिकेत श्री म्हणून मुख्य भूमिका केली, ज्यामुळे त्याला प्रसिद्धी मिळाली. मित्रांनो, शशांकला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळवून दिली ती तेजश्री प्रधान बरोबर केलेल्या होणार सून मी या घरची या मालिकेतून. मित्रांनो, शशांक केतकर याला कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण त्याने आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांच्या मनात आपले स्थान निर्माण केले आहे. तर मित्रांनो, आपण दिग्गज अभिनेता शशांक केतकर याच्या बायकोला पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया शशांक केतकर याच्या बायकोविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. दोन हजार सतरा मध्ये शशांकने प्रियंकाशी लग्नगाठ बांधली. शशांकचं हे दुसरं तर प्रियंकाचं पहिलं लग्न आहे. प्रियंका वकील असून सोशल मीडियावर ती खूप सक्रिय असते. इंस्टाग्रामवर तिचे अठ्ठेचाळीस हजाराहून अधिक फॉलोअर्स आहेत. अभिनेत्री तेजश्री प्रधानला घटस्फोट दिल्यानंतर शशांकची फेसबुकद्वारे प्रियंकाशी ओळख झाली. हळूहळू मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं आणि व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने शशांकने फेसबुक प्रोफाईलवर प्रियंकासोबतचा फोटो ठेवून आयुष्यात प्रेम परतल्याची चाहूल दिली. दुसरीकडे प्रियंकानेही तिच्या इंस्टाग्रामवरून शशांकचा फोटो शेअर करून दोघांमध्ये प्रेम फुललं असल्याचं माहिती दिली. प्रियंका अभिनय क्षेत्रात नसली तरी सोशल मीडियावर तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. तिच्या फोटोवर नेटकऱ्यांकडून कमेंट्स व लाईक्सचा वर्षाव होत असतो. मित्रांनो, प्रियंका ही मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्रींना टक्कर देते. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेता शशांक केतकर आणि तिच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.